शेवग्याची पानं ही अशी असतात, त्यातल्या कोवळ्या कोवळ्या पानापासून आपण भाजी करायची. शेवग्याच्या पानामध्ये नैसर्गिकरित्या लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम मोठ्या प्रमाणात असतं. पावसाळ्याच्या सुरुवातीला जर त्याचा वापर आपण आहारात केलो तर आपलं नैसर्गिकरित्या रोगप्रतिकार शक्ती वाढू शकते. म्हणून मृग नक्षत्राच्या काळामध्ये याची भाजी करून खाल्ली जाते.
आपण ती भाजी कशी करायची ते पाहू. शेवग्याचं पान हे देठासहित आधी काढून आणायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यातलं पाणी निथळून गेल्यानंतर अशी पानं खुडून घ्यायची. मध्यम कोवळी अशीच पानं घ्यायची, जास्त जून पानं घ्यायचं नाही, कडवटपणा जास्त असतो त्यामध्ये आणि या पानामध्ये थोडा कडवटपणा कमी असतो, त्यामुळं मध्यम आणि कोवळी पानं घेऊन आपण ही भाजी करायची. आपण ती भाजी कशी करायची पाहू.
स्वच्छ धुवून निवडून घेतलेली शेवग्याची पानं बारीक कापून घ्यायचं. शेवग्याच्या पानाची भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य, शेवग्याची पानं कापून घेतलेली आहेत, मूग डाळ एक तासभर भिजवून ठेवलाय, हरभरा डाळ पण आपण वापरू शकतो. मूग डाळ किंवा हरभरा डाळ भिजवून घ्यायचं, भिजवलेलं हरभरा डाळ मूग किंवा किंवा मूग डाळ. फोडणीसाठी मोहरी, जिरं आणि लसूण, कांदा, हळद, हिंगपूड, नंतर चवीनुसार मीठ आणि तिखट. आपल्याला तिखट नको असेल तर हिरवी मिरची पण वापरू शकतो. आणि फोडणीसाठी तेल. आणि कमी साहित्यात मस्त असं मृग नक्षत्रामध्ये आपण शेवग्याच्या पानाची भाजी करायची. एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालंय आता त्यामध्ये मोहरी, जिरं आणि लसूण घालायचं. गॅस थोडासा कमीच ठेवायचा. छानसं परतायचं. त्यामध्ये आता हिंग पूड घालायची, कांदा, खमंग परतू द्यायचं त्याला. कांदा तर छान परतला गेलाय. त्यामध्ये आता आपण शेवग्याची पानं टाकायची.
थोडंसं झाकण ठेवून वाफ काढायची. छान मऊ होत आली. त्यामध्ये हळद घालायचं, भिजवलेलं मूग डाळ, आपण हरभरा डाळ पण वापरू शकतो त्यामध्ये. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि तिखट, तिखट तिखट पूड आणि मीठ घालायचं. मी यामध्ये झुणका किंवा पिठल्यासाठी जे तिखट केलेलं असतं ते घातलं, त्यामुळे त्या भाजीला चव छान येते. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही ती बघू शकता. पिठलं पालेभाज्यांसाठी ते, ते तिखट वापरलं जातं आणि त्यामुळे भाज्यांना चव अगदी छान येते. तर अगदी थोडंसंच पाणी घालायचं आणि झाकण लावून वाफ काढायची. भाजी शिजली आहे का बघू. छान शिजत आली आहे, मस्त अशी भाजी तयार होते. अशा साध्या सोप्या रेसिपी मी Shidoriमधून आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. तुम्हाला तर माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भाजी आता आपली छान तयार झाली आहे. मृग नक्षत्राच्या काळात ही आवर्जून भाजी खाल्लीच पाहिजे. Thank you.